परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात महाराष्ट्रातलं महायुती सरकार यशस्वी ठरलंय. अवघ्या 6 महिन्यात 1,13,236 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात झाली आहे. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत घेतलेल्या मेहनतीचं फळ आता दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या उज्ज्वल भवितव्यासाठी कायम कटिबद्ध असलेल्या महायुती सरकारनं सत्तेत आल्यापासूनच राज्याचा कायापालट करण्यास सुरुवात केली. जून 2022 मध्ये मुख्यमंत्रीपदी बसलेल्या एकनाथ शिंदे यांनी परकीय गुंतवणूक वाढीसाठी घेतलेले निर्णय राज्याच्या विकासाची दिशा बदलणारे ठरले. विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं महायुती सरकारही याच निर्णयांची अंमलबजावणी करत असल्यानं राज्याची परकीय गुंतवणूक आता वाढू लागली आहे. परकीय गुंतवणुकीच्या या वाढत्या आकड्यांकडे कटाक्ष टाकला की महाराष्ट्राच्या विकासाची गती अधोरेखित होईल. 2024-25 या आर्थिक वर्षातील सप्टेंबरला संपलेल्या दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी नुकतीच समोर आली आहे. त्यात अवघ्या 6 महिन्यात 1,13,236 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात झाली आहे. गेल्या 4 वर्षातील सरासरी पाहिली तर 1,19,556 कोटी रुपये वार्षिक गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे. याचाच अर्थ संपूर्ण वर्षभराच्या 94.71% गुंतवणूक ही फक्त 6 महिन्यात आली आहे. 2021-22 या आर्थिक वर्षात राज्यात आलेली परकीय गुंतवणूक ही 1,14,964 कोटी रुपये इतकी होती. तर 2022-23 या आर्थिक वर्षात 1,18,422 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्राला लाभली आहे. तसंच 2023-24 या आर्थिक वर्षात 1,25,101 कोटी रुपये परकीय गुंतवणुकीपोटी राज्याला मिळाले. हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारचा कार्यकाळ असून याच दरम्यान आर्थिक गुंतवणूक वाढण्यासाठी प्रयत्न झाले. मुख्यमंत्रीपदी असताना एकनाथ शिंदे यांनी दावोस इथल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या जागतिक आर्थिक परिषदेला हजेरी लावत परकीय गुंतवणूकदारांना राज्यात गुंतवणुकीसाठी येण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर राज्यात येण्यास इच्छुक असलेल्या परकीय गुंतवणूकदारांसोबत स्वतः एकनाथ शिंदे यांनी करार केले होते. आज याचाच परिपाक म्हणून महाराष्ट्र राज्य परकीय गुंतवणूकदारांचं देशातलं प्रमुख केंद्र म्हणून पुढे आलंय.